आमच्या दुकानचे मॅनेजर बाबा म्हणले मला पण घ्या, घेतलंय बाबांना. जय मल्हारी, जय मल्हार. आणि हे गोडाऊन मॅनेजर, थोडक्यात CCTV म्हणला तरी चालेल. गावात माकडं कसले ती, माकडाने धुमाकूळ केलाय. तर गाडी आता आपल्याला पूजनासाठी रेडी झालेली आहे. तर घरातल्यांना फोन केला, या म्हटलं त्यांचा वेळ वाया जायला नको. तर आपण एक बेसिक गोष्टी, बाबा शोरूम मधून गाडी घेऊन निघालेलो आहे, माहिती सर्वांनाही मिळेल बाबा जे Intra V30 वापरतात, तर बेसिक गोष्टींची आपण माहिती घेऊया. आता हे कसं 1 लाखापर्यंत सर्व्हिसिंग आहे ना?
आपल्याकडे नवीन गाडी आहे.
बर.
आपल्या नवीन गाड्या 3 वर्ष किंवा 1 लाख किलोमीटर सर्व्हिस शेड्यूल आहे.
हां हां बर.
त्या सर्व्हिस शेड्यूलमध्ये आपण काय काय
अच्छा, आता घरी गेल्यावर सह्या करायला घेत नाहीत. शूटिंग आहे अजून, जाऊ दे मागं. खंडेरायाचं दर्शन घेतलंय आपण, कारण की आता पाऊस पडल्यामुळं काय दाखवत नाही आजूबाजूचं दर्शन महत्वाचंच तेवढं. आणि हा स्वीट्स आपण पेढे घेतलेले आहेत, पेढे घेतलेले आहेत. आता पेढे घेऊन आपण शोरूमला जायचं आहे. तिथून पुढं आता शोरूमला थोड्याच वेळात पोहोचत आहे आपण. टोल नाका टाकला त्यावेळेला आपल्या लक्षात आलं की तासवडे गाडी क्रॉस झालेली आहे. गाडीचा पहिला टोल नाका तासवडे MIDCचा आहे. दादा भेटले, म्हणलं पुढे जाणार आहेत म्हणून म्हणलं फायनली पोचलेलो आहे टाटाच्या शोरूमला. म्हटलं अगोदर गाडी आली का बघूया आपण, आणि नंतर मग घरातल्यांना बोलवून घेऊया. बहुतेक गाडी आलेली आहे, बरोबर वॉशिंगला गेलेली आहे बहुतेक गाडी आत. निवान मोटार्स स्त्री या इकडे. गाडी जस्ट आत्ताच पोचलेली आहे आणि वॉशिंग चालू आहे, कारण की इकडे कधी मंगळवारी कधी कधी लाईट बंद असते. तुम्हीच घेऊन आला? बर, आत्ता जस्ट पोचलेली आहे. पाणी बिणी मारून घेतले, कारण पासिंग बिसिंग सगळं झालेलं आहे. काय पासिंग झालं ना क्लिअर? हो, फास्टॅगचा मला मेसेज आला, त्यामुळे मी लक्षात घेतलं. निंबाळकर साहेब हे इथले करता धरता आहेत, एकदम मेन मेकॅनिकल. यांच्याविषयी पण बोलू आपण टेक्निकली, एकदा भेट घेऊ यांची.
हां, मंगळवारी लाईटचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे तिकडून वॉश करून आणलेली, पण जरा पाऊस पडल्यामुळे परत आणि थोडंसं हे झालं, त्यामुळे परत जरा क्लिनिंग वगैरे चालू आहे. बघूया पुढचा प्लॅन सांगतो तुम्हाला, कसं कसं काय आहे, कुठं बॉडी बनवणार आहे, कुठं कुठं काय काय कॅल्क्युलेशन्स केलेत ते सर्व तुम्हाला सांगतो. आणि फायनली आपण कुठं बॉडी बनवायला देणार आहे. आता आपण पूजा वगैरे करून घेऊ. गाडी देताना हा एक आनंद वेगळाच असतो, कारण कसं असते, ज्याला गाडी द्यायची आहे, जो घेणार आहे आणि देणाऱ्याला पण तेवढाच आनंद असतो की बाबा ठीक आहे, काय हरकत नाही, सगळ्यांचंच काम असतं, कुणी ड्रायव्हिंग केलेले असतं, कुणाचं काय कुणाचं काय, तर ते इथपर्यंत गाडी व्यवस्थितरित्या पोचणं हे एक त्यांचं टार्गेट असतं. तेव्हा कस्टमरच्या हातामध्ये एकदा गाडी गेली की त्यांचं काम संपलं. आता क्लिनिंगचं असं काम चालू आहे, मग पुढं घेऊया गाडी, पुढं घेतील फ्रंटला आणि बाकी काय पेपर फॉर्मॅलिटी ज्या आहेत त्या हिशोबाने कंप्लीट करू. अरे दादा म्हणले सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ पहिलावाला बघितला, छान वाटलं त्यांना. दादा कुठल्या गावचा आहे तुम्ही? दुशेरीचे आहेत दादा. इथं सिक्युरिटीचं काम आहे, सिक्युरिटीचं काम आहे. हे पण आनंदात सहभागी माणूस आहे. युट्यूब नाही आहे. अशा पद्धतीनं निवान मोटर्स एक हार लावून दिला जातो. हा Vinayak drive and travel, ते पण भैया टाटामध्येच आहेत. त्यांनी कालचा व्हिडिओ ऐकला, फक्त बघितला नाही, त्यामुळे चाललंय. तर गाडी आता आपल्याला पूजनासाठी रेडी झालेली आहे. तर घरातल्यांना फोन केला, या म्हटलं त्यांचा वेळ वाया जायला नको. तर आपण एक बेसिक गोष्टी, बाबा शोरूममधून गाडी घेऊन निघालेलो आहे, माहिती सर्वांनाही मिळेल बाबा जे Intra V30 वापरतात, तर बेसिक गोष्टींची आपण माहिती घेऊया. इथले ऑथोराइज रिपेरिंगवाले निंबाळकर, पण तुमचं नाव काय दादा?
शुभम निंबाळकर.
शुभम निंबाळकर. तर दादांच्याकडं माहिती जाणून घेऊया. आता सुरुवातीला याचं आपण वॉश म्हणजे आपलं जे वायफरचं वॉशिंग असते त्याचं नॉब कुठे आहे काय?
वायपर वॉशिंग येत आहे.
बरं, वायफर वॉशिंग इथं आहे. आता कुलंटचा विषय,
कुलंट टाकीत दिलं जातो.
बर बर बर. आता ह्याचं मॅक्झिमम लेवल वगैरे दिलेलं ते तेवढं चेकायचं आहे.
सगळी बरोबर आहे आता.
आणि दुसरी गोष्ट काय, आता बॅटरी काय साईडला दिलेली आहे,
बॅटरीसाठी दिलेली आपल्याला. Diesel tank.
Fuel tank, डिझेलचा टँक इकडे आहे, त्यात काय अडचणच नाही आहे. आता महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आता हे ऑइल आपल्याला चेक करायचं असलं, ऑइल गेज तिथं आहे, तिथून इझिली निघतं.
ऑइल गेज दिलेलं कंपनी. इझी निघतो एकदम.
स्टार्ट कर. हां बरोबर.
हो काय
हे किती इथपर्यंत मला आता ह्याला नॉबच दिलेला आहे प्लास्टिकचा, पहिलं काय मग ते अँगुल बिंगुल बघायची गरज नाही, इथपर्यंत पाहिजे.
बरं बरं पाहिजे ना बसले त्यामुळं काय करत नाही, डायरेक्ट हो.
हां ठीक आहे.
कस्टमरला स्वतःला चेक करता यावं,
कूलंट आपल्याला बाहेर म्हणजे चेक करता यावा.
चेक करता यावं कस्टमरला, कस्टमर सोयीस्कर व्हावं यासाठी कंपनीनं आपलं बाहेर डबल दिले.
हां, तर हां, कूलंट आणि पाणी आपण वायफरला वापरतो, ती इझिली आपण टाकू शकतो इथं.
बाहेर परत पाणी
ती एक चांगली गोष्ट आहे.
यासाठी बाहेर बाहेर दिले.
कूलंट बाहेरच्या बाहेर दिला आहे, लक्ष राहतंय बाबा किती कूलंट कमी आहे काय आहे, किंवा लेवल कमी असेल तर आपल्याला टाकावं लागेल. कधी कधी इंजिन ऑइल गेज पण आपल्याला चेक करता यावं.
इंजिन ऑइल गेज बाहेर
तर बाबा ह्या गोष्टी म्हणजे बऱ्याच लोकांना महिंद्रा किंवा बाकीच्या गाड्या बघितल्या वाटतं नाही असं कसं चेक करायचं काय करायचं, ते इझी आहे बघा, साईडला दिलेलं आहे, तुम्ही इझिली चेक करू शकताय. आता आणखीन वेगळी काही गोष्ट आहे बघूया आपण. हा एअर फिल्टर सुद्धा बघा बाहेरच्या बाहेर दिलेला आहे, कारण बऱ्याच लोकांना असं डोक्यामध्ये प्रश्न पडतो की बाकीच्या गाड्यांचं एअर फिल्टर बोनेटला असते, मग काढायला क्लिनिंगला असते, हे पण बाहेर दिले.
बाहेर
इझी खोल फिटिंग होऊ शकतं ना मिस्त्री, काय अडचण नाही.
इझी क्वालिटी होऊ शकतो, काही काय सुद्धा करू शकतो आपण, क्लिनिंग होऊ शकतो आपण.
म्हणजे आपल्या इकडे बाहेरच्या बाहेर काढला की क्लिनिंग बिनिंग करायला काय हरकत नाही. बाकी काय तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील, गोल्डचं बॅजिंग दिलेलं आहे. तर बसूया आपण.
दानपेमेंटमध्ये दिले गेस्ट
हां, बाकी इकडे तुम्हाला वायफरला पाण्यासाठी डायरेक्ट वायफरमध्येच ती सिस्टम दिलेली आहे. परत तुम्हाला tata intra पिकअप पुढे इथं बॅजिंग दिलेलं आहे, V30 इथं लिहिलेलं आहे, हेडलॅम्प आहे, हे तुम्हाला लावून घ्यावं लागेल जसं त्या कपॅसिटीमध्ये. तर CX असं लिहिलेलं आहे. आतलं जे आतली माहिती मिस्त्री जरा सांगा वेगळं काय काय. आता स्टेअरिंग वगैरे तर आहेच, तर बाकीच्या माहिती तर तुम्हाला जसं येईल तसं सांगतो, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये आपण बेसिक माहिती घेऊया की बाबा ही नवीन गाडी घेणाऱ्यांसाठी. आता याच्यामध्ये काय किलोमीटरचं कसं आहे काय?
किलोमीटर दाखवलं जातं सर आपलं किलोमीटर इथं टेम्परेचर दाखवलं जातं, कूलंट टेम्परेचर.
बर बर, टेम्परेचर जाते. हां,
इथं आपलं डिझेलची लेवल दाखवली जाते डिझेल बरोबर.
बर बर बर, हां
इथं आपले परत परत बाकीच्या मग त्या बेसिक गोष्टी आहेत सगळ्या गाडीमधल्या. इथं स्पीडोमीटर वगैरे दाखवलं जातं.
हां हां हां, बर,
इथं engine check light, MI light वगैरे सगळं दाखवलं जातं. ऑइल लाईट, बॅटरी लाईट वगैरे सगळं इथं माहिती दिलं तुम्हाला. प्लस तुमच्यासाठी कस्टमरच्या सोयीसाठी कंपनीनं स्वतंत्र असं गिअर बाहेर दिलेलं आहे, बाहेर गिअर बाहेर दिला बाहेर.
हां, गिअर दिलेला आहे इथं, त्यामुळे इकडं शोरूमच्या मेहनतीमुळे गाडी मिळालेली आहे, तर त्यांचं स्टिकर लावणं तर हक तो बनताही आहे. <laughs> तर ते आता हे कसं 1 लाखापर्यंत सर्व्हिसिंग आहे ना?
400 हो, आपल्या आता नवीन गाडी आहे, तर आपल्या नवीन गाड्या 3 वर्ष किंवा 1 लाख किलोमीटर सर्व्हिस शेड्यूल आहे.
हां, बर, हां हां, बर,
त्या सर्व्हिस शेड्यूलमध्ये आपण काय काय आपल्या गाडीत तीन सर्व्हिसिंग आहे की पहिलं सर्व्हिसिंग 20,000 किलोमीटर किंवा एक वर्ष या दरम्यान येऊन करून जायचं.
हां हां, हम्म हम्म
आधी काय त्याला तुम्हाला सर्व्हिसिंग करून, समजा आधी एक वर्ष झालं तर एका वर्ष यायचं किंवा आधी एक 20,000 किलोमीटर झालं तर 20,000 किलोमीटर यायचं.
हम्म हम्म
तर ही जर सर्व्हिसिंगमध्ये आपल्याला वॉरंटी ती गाडी, ती वॉरंटी आपल्या कशी येते?
बर,
3 वर्ष 1 लाख किलोमीटर वॉरंटी.
वॉरंटी वगैरे ह्याचं कसं काय, ऑनलाईनच प्रिंट काढायला लागणार का कसं काय?
3 वर्ष. फिटनेस आता ऑनलाईन झालं, पोर्टल चालू तर आधी डीलरमधून भेटते का RTO भेटते ते बघितलं पाहिजे आपल्याला आधी.
हां, ते जरा चौकशी करून सांगा तुम्ही.
तो तुम्हाला सांगतो.
हां, हां, नाही, म्हणजे महिन्यात एक आपली चेक करून घ्यायची, आपली सहज विजिट द्यायची आहे.
कोणत्या चेकअप काय आपले बाबा इंजिन आपल्या गाडीमध्ये किती आहे, गिअरबॉक्स किती आहे, स्टेअरिंग ऑइल किती आहे, कूलंट लेवल किती आहे, म्हणजे आपल्याला कळत जातं आपल्या गाडीमध्ये काय कमी आहे.
हां, काय काय, हां. हम्म, हम्म, हम्म,
परत कुठचा भाग टायर आहे, टायर हवा किती आहे, किती प्रेशर हवा आपल्या आता आहे, आपल्याला किती भरावं लागते.
हम्म, हम्म, हम्म.
एक महिन्याला एक फक्त चेक आहे, म्हणजे आपल्याला पुढे जर काय प्रॉब्लेम आला तर आपल्याला एवढं काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे तुम्हाला ती तेव्हा तेव्हा करून देतो.
हां, हम्म.
कुठला जो भविष्यात जो प्रॉब्लेम येणार आहे तो तुम्ही आत्ता तो तोडगा काढू शकता.
बरोबर बरोबर. हां.
त्यामध्ये
दादांचं असं म्हणणं आहे की एक तुम्ही गाडी घेतल्यापासून एक महिन्याच्या आत एक विजिट तुम्ही शोरूमला नक्की द्या, कारण ज्यांनी पण नवीन गाड्या घेतल्या त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. कारण काय होतं, एक महिन्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी काय असतात तर लगेच त्या तुमच्या शोरूमच्या निदर्शनात येतात आणि लगेच त्याच्याविषयी काहीतरी टेक्निकल क्लिअरन्स करता येईल. तर ज्यांनी पण नवीन गाड्या घेतल्या तर एक ॲटलिस्ट एक महिन्याभराने सहज काही जरी प्रॉब्लेम नसेल तर एक किमान टेस्ट करून जावे. हेच बरोबर आहे ना?
तिथं चेकअप सुद्धा करून जायचं काय प्रॉब्लेम आहे काय नाही, किंवा आपण बॉडी बांधली, बॉडी बांधल्यानंतर आपल्या वायरिंगमध्ये काय कुठला प्रॉब्लेम आहे का, कुठली वायरिंग शॉर्ट आहे का, किंवा इतर कुठल्या पार्टला काय प्रॉब्लेम आहे का, आपल्या तिथं चेकअप करून का पुढे आपल्याला परत पुढे जे आपण गाडी वॉरंटी सर्व्हिसिंग करणार आहे त्यासाठी पण ती महत्त्वाचं आहे.
चेकअप फक्त करून जावे. हम्म. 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 व्हिडिओ फक्त चालू ठेवा. नेहमीप्रमाणे जी मोठी चावी दिली जाते आणि मोठी चावी दिल्यामुळे असं वाटतं की चला काहीतरी मोठे मिळाले. आता जे खूप खूप आभार, धन्यवाद.
थांबा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय झालं?
आता फोटो काढला तरी चालेल.
हात लावा चावीला.
गणपतीचं दर्शन घेतलं पहिल्यांदा. तर दर्शन घेऊन घरी जाऊया. साधारणतः 12:45 टाइम आहे पूजनाचं. तर मग पूजन करून मग पुढचा प्लॅन आपल्याला कडेगावला जायचं आहे. कडेगावला भेट देऊन यायचं आहे. गाडी एकदम स्मूथ आणि मस्त वाटते, एकदम जबरदस्त. जवळ आणलेले आहे, पूजन करूया आणि नंतर मग कडेगावला जाऊया. कारण जास्त वेळ घेत नाही, कारण कसं होते लय मोठा ब्लॉग होतो, परत काय कट करायचं हे अवघड काम होतं. हां, लावतो लावतो. परी इकडे बघ, परी, अय परी. एक कार्यकर्ता येणार होता शोरूमला, पण ले उठतो लेट, त्यामुळे आला नाही. <laughs> डिझेल गाडीमध्ये पहिल्यांदा आपल्याला ह्या पंपावरती टाकायचं आहे पहिलं डिझेल.
संजय घोडावत ग्रुपच्या बाजूला चावी याची असणार आहे. कुठला पंप म्हणायचा आपला? होय, कुठला पंप नाव? हा भारत आहे की नाव काय पंपाचं?
जे के
JK petrol pump. नेहमी आपण इथंच टाकतो पेट्रोल वगैरे, तर पहिल्यांदा आपण इथंच डिझेल टाकणार आहे. 2000 रुपयाचं टाका.
2000.
2000. पहिलं डिझेल आहे ना गाडीत आपलं JK petrol पंपावरती टाकायचं, कारण नेहमी बाईकमध्ये आपण आता पेट्रोल इथंच टाकतो. आणि हा Karad रोडला मसूरवरनं आपण Karad वरनं जातो ना विटा रोडला, तिथं आहे 2000 रुपयाचं. नेहमी कडेगावला जाताना पेट्रोल इथंच टाकतो. पार्किंगची व्यवस्था चांगली आहे, ते भाई पण चांगले आहेत, बऱ्याच वेळा आलो आपण. तर पहिलं डिझेल 2000 रुपयाचं आपण टाकून घेऊया. 2000 रुपयेमध्ये बघा 21.91 आलेला आहे डिझेल. डिझेल आपण टाकलेलं आहे आणि आपण जाणार आहे कडेगावला. तर काय पूजन बिजन करून मग परत जाणार आहे आपल्या गावी. तर छोटा छोटाच व्हिडिओ बनवतो म्हणजे तुम्हाला सगळं बघायला मिळेल आणि जास्त बनवत बसायचं लॉंग वाटेल बघायला. नाही माताचं दर्शन घेतलं, कारण की मी Karad कडेगाव करत असताना नेहमी आपलं पाया पडायचं आणि जायचं असं काम होतं. तर मग म्हणलं या ठिकाणी एक व्हिडिओ पण आपण टाकलेला होता या दादांचा. तर गाडी आणली, इथलं वातावरण पण एक नंबर आहे. थोडं थोडं तुम्हाला सर्व दाखवतो. पेढा देतो की तुम्हाला. कडेगावात पोचलोय मित्रांनो. विश्वश्री ट्रेडर्स, हे सचिन भैया ऑरेंजवाले, ते माझे मेवणे, हे पण मेवणेच लागतात. तिथंच पूजन करायचं आहे आणि पालीचीच टीम आहे. आम्ही तिघेजण पाली यात्रेलाच गेलेलो होतो, त्यामुळे ठरवले की बाबा ठीक आहे, गाडी घेऊन पालीलाच जायचं आहे पहिल्यांदा, वेळ झाला तरी चालेल. पूजन करूया आणि मग पालीचं दर्शन घेऊन परत Karad. आजचा दिवस हा कंप्लीट करू पारीच्या दर्शनाने. ते आमच्या दुकानचे मॅनेजर बाबा म्हणले मला पण घ्या, घेतलंय बाबांना. जय मल्हारी, जय मल्हार. आणि हे गोडाऊन मॅनेजर, थोडक्यात CCTV म्हणला तरी चालेल. अच्छा गावात माकडं कसले आहे ती, माकडाने धुमाकूळ केलाय.
ते बघा पुढं फ्रंटला वायफर चालू केलाय, पाऊस पडायला लागलाय, सुरली गाड बघू शकताय. निघालोय पालीला, एकदम क्लिअर कट मस्त एकदम विजिबिलिटी काय म्हणतात ते, म्हणजे दृश्य पुढचा एकदम मस्त दिसते. मस्त आहे बघा ही गाडी गेली इकडेच.
भरपूर पाऊस.
पाऊस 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 बंदच पडल्या मला वाटते, लय भयानक पाऊस आहे. आम्ही म्हटलं गाडी घेतल्या तर पालीला जायचं तर जायचंच, पाऊस किती पण पडू दे. त्यामुळे निघालोय पालीला, पोहोचलोय, दर्शन घेऊनच यायचं.
आम्ही माघार नाही घेतली.
हे बघा काय पावसाचं दृश्य आहे. उंबरच्या पुढे आलोय आम्ही, पालीला आलोय. गेट दरवाजा बंद झालेला आहे. ठीक आहे, आता दरवाजावरूनच दर्शन घेऊ आपण. लाईट पण गेलेली आहे. खंडेरायाचं दर्शन घेतलंय आपण, कारण की आता पाऊस पडल्यामुळं काय दाखवत नाही आजूबाजूचं दर्शन महत्वाचंच, तेवढं दर्शन घेतले. आणि आपली गाडीची पूजा करून घ्यायची, गाडीची पूजा करून घ्यायची, कारण की आमचा कुलस्वामी आहे, मेहुण्यांचा पण कुलस्वामी तोच आहे. जरा पाऊस पडला नसता किंवा जरा लवकर पोचलो असतो तर झालं असतं. तर जय खंडेराया. खंडेरायाचं दर्शन घेऊन चालू करूया आपण. भरपूर पाऊस पडलाय, एकदम पिवळमय वातावरण झालंय, एक नंबर झालंय. आम्ही यात्रेला आलेलो, तिघंच आलेलो होतो, तर आत्ताही दर्शन एकत्र झालेलं आहे. एक श्रद्धा असते एक. हे बघा पिवळा पिवळा एकदम, आता तुम्हाला दाखवता येणार नाही. जय मल्हार, एकोट एकोट जय मल्हार,
येळकोट घ्या येळकोट.
एळकोट एळकोट. पुजारी दादांना बोललोय की जरा पूजा करून घ्यायची आहे, तर बाहेर काय अंधार असल्यामुळं व्हिडिओ निघेल नाही निघेल मला माहीत नाही, तर पुजारी दादांच्याकडं आपलं पूजा करून घेऊया. दादांना रिक्वेस्ट केली तर आले. आता अंधारात काय तुम्हाला दिसत नाही. हा हार आहे, हा दिवसभर देवाच्या अंगावर असतो, तो आपल्याला भेटलाय.
अशा पद्धतीने हे बघा, येळकोट येळकोट जय मल्हार,
सदानंदाचा
येळकोट असं.
मल्हार साहेब सदानंदाचा कोट
अरे येळकोट येळकोट.
घ्या तुम्हाला प्रसाद सगळा.
प्रसाद घेतलाय.
हा, ओके, धन्यवाद महाराज.
ओके, धन्यवाद.
कडेगावचा आम्ही सोन्याचा मानकरी आम्ही.
कडेगावला तुमच्या इथला पालीचा आम्ही व्हिडिओ पण बनवले. लाईट चालूच असू दे. म्हसोबाला नारळ द्यावा लागतो, त्यामुळं आपल्या श्री म्हसोबा, कारण इथं नारळ देऊनच जातात असं पहिल्यापासून
ए, नारळ घ्या ना.
प्रथा आहे. नारळ घ्या. हवालदार म्हसोबा महाराज. तर नारळ देऊया आणि हा आजचा शुभ दिवस इथंच आपण ह्या ब्लॉगची समाप्ती करूया आणि भेटूया परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये, व्लॉगमध्ये. चला तर मग, जय महाराष्ट्र, जय खंडेराया.